नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण निकालात न निघालेल्या काही नावांचा धांडोळा घेणार आहोत. ही सगळी नावं, हे सगळे शब्द काळ आणि वेळेशी संबंधित आहेत. नावात काय आहे असं शेक्सपियरची ज्युलिएट एकदा उद्वेगाने विचारते, रोमिओच्या घराण्याचं नाव आपल्या प्रेमाच्या आड येईल ह्या भीतीने. पण आपल्याला मात्र नावात बरंच काही दडलेलं आहे हे पक्क माहिती आहे. आता हेच बघा, जीव मोलुयोशीचे चीनमध्ये अनेक ठिकाणी पुतळे आहेत. त्यांनी 100च्या वर संस्कृत ग्रंथांचं भाषांतर चायनीजमध्ये केलं, म्हणून त्याचे पुतळे चीनमध्ये आहेत. मात्र त्याचं भारतीय नाव कुमार जीव आहे. ते मागे पडल्यामुळे भारतात कोणाला त्याच्याबद्दल फारशी माहीत नाही. नावाला महत्व आहे म्हणून तर बॉम्बेचं मुंबई झालं, मद्रासचं चेन्नई झालं. 537 सालातल्या हेगिया सोफिया कॅथेड्रलचं 2020 मध्ये हेगिया सोफिया जामिया शरीफी म्हणजे हेगिया सोफिया भव्य मशीद असं झालं. आणि यावेळचा कुंभमेळा प्रयागराजमध्ये झाला. सत्ता बदलली किंवा संकल्पना बदलल्या, काही नावं, काही शब्द मागे पडतात, निकालात नाही. AD, BC आणि GMT हे तीन संक्षेप abbreviations अशा प्रकारे इंग्रजी शैक्षणिक साहित्यातून जवळपास हद्दपार झाले आहेत. मराठी भाषांमध्ये, हिंदी भाषांमध्ये ते अजूनही प्रचलित आहेत. यापैकी पहिल्या दोन शब्दांची हजेरी आपण आज घेऊया. GMTचा समाचार यथावकाश घेऊच. AD म्हणजे ॲनो डॉमिनी, येशू ख्रिस्ताचं राज्य प्रस्थापित झाल्यानंतरचा काळ. मराठीत आपण याकरता इसवी सन असा शब्द वापरतो. इसवी हा शब्द ईसा या शब्दापासून तयार झालेला आहे. BC म्हणजे बिफोर ख्राइस्ट, म्हणजे त्यापूर्वीचा काळ. त्या काळाला आपण ख्रिस्तपूर्व अशी उपाधी लावतो. डायोनिशियस एक्सिगस या ख्रिश्चन धर्मगुरूने AD ही अद्याक्षरं 525 साली पहिल्यांदा सुचवली. ख्रिश्चनांचा छळ करणाऱ्या रोमन राजाचं नाव कॅलेंडरमधून पुरतं पुसून टाकण्याचा त्याचा हेतू होता. पुढे BC ही अक्षरं ओघाने आलीच. योहानस केप्लरने मात्र 1615 साली AD ही अद्याक्षरं वापरण्याऐवजी CE म्हणजे कॉमन एरा, सर्वसामान्य कालखंड ही अद्याक्षरं वापरली होती. केपलर हा खगोलशास्त्रज्ञ ग्रहगतींवरील त्याच्या अभ्यासाकरता प्रसिद्ध आहे. मराठी शाळकऱ्यांना तो परिचयाचा असेलच. CE आणि BC ही secular म्हणजे निधर्मी अद्याक्षर या भूमिकेतून त्यांचा वापर झाला होता.
त्यानंतर ती अधूनमधून वापरली गेली. मात्र 100 वर्षापूर्वीपासून ज्यू अभ्यासकांनी ती कटाक्षाने प्रचारात आणली. गेल्या 50-60 वर्षात ही आद्याक्षरं शास्त्रीय लेखांमध्ये आणि शाळा कॉलेजांमध्ये रूढ झाली. शैक्षणिक साहित्यामध्ये AD आणि BC ही मागे पडली. भारतातील परिस्थिती मात्र अजून फारशी बदललेली नाही. त्याची ही झलक बघा.
और उनके जन्म के बाद वाले जो 200 साल और हैं, ये जो सारा टाइम था।
निकालात निघालेली ही दोन नावं लक्षात ठेवा. त्यांना खो देणारी CE आणि BCE ही जी नावं आहेत त्यांचा वापर जरूर करा. मुलांनाही ती समजावून सांगा. शेकडो किंबहुना हजारो वर्षांची परंपरा असलेल्या भारताच्या इतिहासाला ह्या शृंखलातून सोडवायला त्याची थोडीशी मदत होईल. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. धन्यवाद.